Dhule तालुक्यातील अकलाड येथील अतिशय प्राचीन असलेल्या महाजनबा मंदिरात महाजनबा यात्रोत्सवानिमित्त दरवर्षी सालाबादप्रमाणे गेल्या अनेक वर्षांपासून परंपरेनुसार सदर यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. या निमित्तानं महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी यात्रा येत असते. गेल्या अनेक वर्षांपासून चालत आलेल्या यात्रोत्सवात अकलाड येथील सर्व ग्रामस्थ यांचे नातलग या ठिकाणी येतात व महाजन बाबांचे दर्शन घेऊन यात्रोत्सवाचा आनंद लुटत असतात. तर या कार्यक्रमासाठी अकलाड सरपंच अजय माळी, उत्तम सूर्यवंशी, पोलीस पाटील भरत गायकवाड, सुरेश भदाणे, यशवंत खलाणे, संदीप सूर्यवंशी, सुभाष बाविस्कर, रामजी सूर्यवंशी, जगन्नाथ जगताप, सागर बाविस्कर आदी सर्व उपसरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र मंडळ यांच्या सहकार्यांनी या ठिकाणी सदर यात्रोत्सव पार पाडत असतो. तर यात्रोत्सवाला लग सलग दोन दिवस तमाशा मंडळाचं आयोजन करण्यात येतं, तर दुसऱ्या दिवशी कुस्त्यांचं आयोजन देखील करण्यात येत असतं. तर येथील महाजनबा मंदिरासाठी कर्ज प्राप्त झालं असून सभा मंडप बांधणी कामासाठी दहा लक्ष रुपये निधी झाला असून लवकरच या ठिकाणी महाजनबा मंदिरात सभा मंडप देखील बांधण्यात येणार असल्याचे यावेळी सरपंच अजय माळी यांनी सांगितलं. तर यावेळी शेकडोंच्या संख्येनं भाविकांनी या ठिकाणी महाजनबा दर्शन घेऊन यात्रा उत्सवाचा आनंद लुटला असून Dhule शहरातील गावातील नागरिकांनी यात्रा उत्सवाला मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. M D T V news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके.
काप्पा एक मिनिट एक मिनिट सांगून सुरुवात करा.
महाजन बॉस की जय.
माझं करू चालू. मी अजय गोविंदराव माळी, सरपंच अकलाड. आज आमच्या गावात महादेव महाजनबा यांची, महाजनबा म्हणजे महादेवाचं एक स्थान आहे आणि महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आमच्या गावात ही यात्रा भरते.
महाजन बा.
गेल्या शंभर वर्षापासून ही यात्रा चालू आहे आणि महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी कुस्त्यांचे दंगल असते व आमचं सर्व गाव येतात. सर्व गावकरी या, या यात्रेला सहभाग असतो, तमाशा असतो दोन दिवस आणि या पंचक्रोशात सर्वात मोठी यात्रा ही आमच्या पंचक्रोशात अकलाड, तालुका जिल्हा Dhule येथे भरते. त्याची संपूर्ण गावात मिरवणूक काढून देवा महादेव महाजनबा मंदिरापर्यंत दगतराव धरून, बैल जोडीने धरून इथं आणतात व दोन दोन तमाशे असतात.